KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आलूर येथे चोरट्यांचा धुमाकूळ, मोटरसायकल चोरी, घरफोडी. आलूर तारीख बावीस. मुरुम पोलीस स्टेशन हद्दीतील आलूर येथे दिनांक एकवीसच्या रात्री दीडच्या सुमारास चोरट्यांनी धुमाकूळ घालत श्रीमंत मुळजे यांची मोटरसायकल चोरण्याचा प्रयत्न केला. गाडी चालू न झाल्यामुळे दूरवर ओढत नेऊन टाकून दिला. पुढे विजय भीमाशंकर मुळजे यांची होंडा युनिकॉर्न कंपनीची मोटरसायकल चोरून नेली. अनिल फुलमा फुलमाळी, खंडप्पा माळी यांच्या घराचे कडी तोडून घरात घुसून चोरी करण्याचा प्रयत्न केला व नंतर काशीनाथ धुळप्पा माळी यांच्या घराचे कुलूप तोडून घरातून दोन तोळे सोने व दहा हजार रुपये रोख रक्कम चोरी करून नेले आहेत. वर्नाळवाडी येथे देखील एका व्यक्तीचा खिडकीत ठेवलेला मोबाईल चोरून नेले आहेत. एकाच दिवसात चोरट्यांनी घातलेल्या धुमाकुळीमुळे आलूर व परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. काशीनाथ धुळप्पा माळी यांची परिस्थिती हलाखीची असून घरातील सोने व रोख रकमेची चोरी झाल्यामुळे ते सैरभैर झाले आहेत. लवकरात लवकर या चोरीच्या प्रकरणाचा तपास करून मुद्देमाल पीडितांना मिळवून द्यावा व गस्त वाढवावी अशी मागणी नागरिकांतून केली जात आहे.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.